मतदान आता काही तासावर येऊन ठेपलेलं आहे. दख्खनचा राजा ज्योतिबाची चैत्र पुनव यात्रा आणि त्यानंतर रविवारचे पाखलणी होऊन काल आणि आज ज्योतिबाचा सर्व गुलाल हा धुवून निघालेला आहे. मात्र दोन मतदारसंघात आणि साक्षीने कुणाला विजयाचा गुलाल लागल यासाठी आता मोठी उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. यासाठी आम्ही राजेंद्र मुकोटे आणि सागर ठाणेकर आम्ही याचा धावता आणि थोडक्यात आढावा आपल्यासाठी e city news आणि ग्लोबल महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहे. ही निवडणूक प्रचाराच्या संदर्भात बघितली तर अगदी वेगळी आणि आगळीवेगळी ठरलेली आहे. याचं कारण देशाचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यापासून राज्याचे मुख्यमंत्री, आजी माजी मुख्यमंत्री, तसेच केंद्रीय माजी संरक्षण मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री असे पद भूषवलेले शरद पवार यांच्यापासून ते पंतप्रधान पासून आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार दिग्गजांच्या स सभाने या निवडणुकीत मोठा प्रचाराचा रणधुमाळी उडलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीचा गुलाल कोणाला लागणार याची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. या निवडणुकीत केंद्रीय असा सर्वाधिक वेळ दिलेली मुख्यमंत्र्यांनी दिलेली ही निवडणूक ठरली असं म्हणण्यास वावगं ठरणे. निवडणूक अर्ज भरण्या अगोदरच्या जोडण्यापासून ते अर्ज भरण्यापासून आणि शेवटच्या मतदार फेरीपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरची ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. आणि या हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन्ही म्हणजे कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार शिवधनुष्याच्या चिन्हावर लढवत असल्याने आणि ते विद्यमान असल्याने मुख्यमंत्र्यांनी हे दोन्ही मतदारसंघ प्रतिष्ठेचे केलेले आहेत. आणि त्यामुळेच कोल्हापूर सत्तेचाळीस या प्रशासकीय क्रमांकाच्या मत लोकसभा मतदारसंघातून एकोणीस लाख छत्तीस हजार चारशे तीन तर अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदार केंद्रातून अठरा लाख चौदा हजार सहाशे सत्याहत्तर मतदार आपले मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कोल्हापूरमध्ये विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या विरोधात श्रीमंत छत्रपती शाहू महाराज अशी दुहेरी लढत आहे. तर हातकणंगले मतदारसंघातून विद्यमान धैर्यशील माने यांच्याबरोबरच उबाठा सेनेचे सत्यजित पाटील सरुडकर, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे डी सी पाटील अशी तिरंगी म्हणता म्हणता चौरंगी अशी लढत दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्यापासूनच सतेज पाटील यांनी आपली सर्व यंत्रणा का पुढे लावून प्रचाराची धुरा ही संभाजीराजे छत्रपती, म मधुरिमाराजे, मालोजीराजे या सर्वांच्या समाज सांभाळलेली होती.
मात्र या तुलनेत तगडी फौज अशी संजय मंडलिक यांच्या बाजूने होती. कागलचे तीन दिग्गज स्वतः उमेदवार मंडलिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, समरजित घाटगे असतील, त्यानंतर राजेश पाटील आमदार असतील, त्यानंतर भुदरगडचे आमदार आबिटकर असतील, अशी सर एक करवीरमधून संदीप नरके असेल, नंतर स्वतः खासदार मंडलिक महाडिक असतील, त्याचबरोबर भाजपची सर्व यंत्रणा आहे, विजय जाधवपासून ते चंद्रकांत दादा पाटील, महेश जाधव अशा सर्वांची मोठी यंत्रणा ही त्यांच्या मागून कार्यरत राहिली होती. त्यामुळेच आणि या सर्व निवडणुकीच्या दरम्यान नटनट्याचंही मोठं आकर्षण असलं आणि तीही जागा गोविंदाने आपलं रोड शो करत, सभा करत आणि कधी इश्क लढाई या गाण्यावर ठेक्या धरून पूर्ण केलेली आहे. सर्वार्थाने ही निवडणूक कोल्हापूरची वेगळी ठरणार आहे. त्यामुळे शाहू महाराजांना आपल्या ऋणमानस कोल्हापूरची जनता कौल देणार की विद्यमान मंडलिक यांच्याकडे आपला पुन्हा एकदा त्यांना संधी देणार याविषयी उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी अगदी रात्री अपराध दीड वाजता विनय कोरेंच्या घरी जाऊन वार्ताहर करून त्यांची भेट घेणे असो आणि स्वतः उमेदवारीशी घोषित केलेले प्रकाश आवाडे यांना पहाटे तीन वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना काउन्सिलिंग करून त्यांची समजूत काढून त्यांना माघार घेण्यात लावून त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीत प्रचारात सक्रिय करून असो, या सर्व बाजूनी सक्रियता आणि निवडणुकीच्या पड्डे जे वापरतात ते सगळे पूर्ण ताकद शिंदे यांनी लावलेली आहे. त्यामुळं हे दोन गड शिवसेना राखणार की की काय याकडे आता महाराष्ट्राचे नव्हे तर या देशाचेच लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे सर्वांनी यासाठी शंभर टक्के मतदान करावं. कोल्हापूर जिल्हा हा कायम राज्यात आणि देशात सर्वाधिक टक्केवारीसाठी नक्कीच नावाजला जातो. त्यामुळेच ही परंपरा पुढे ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्याकडे आहे. शासनाने यासाठी लोकशाही वोट फॉर रनपासून वेगवेगळे उपक्रम राबवले. त्याचबरोबर मँगो उपक्रम असेल, शहीद महाविद्यालय असेल, वाघोबा हॉस्पिटल असेल, रोटरी क्लब असेल, लायन क्लब असेल, मॉर्निंग ग्रुप असतील, महिला मैत्री क्लब असतील, या सर्वांनी ही मतदान जनजागृतीची मोहीम विविध प्रकार राबवलेली आहे. सचिन तेंडुलकरपासून नाना पाटेकरपर्यंत आणि कोल्हापूरचे पुरस्कार विजेते खोत कादंबरीकारपासून ते राही सरनोबतपर्यंत आणि लेखिका भाषांतरकार सोनाली मोहोळकरपर्यंत सर्वांनी आवाहन करून हे मतदान टक्केवारी शंभर टक्के व्हावे, अधिकाधिक टक्क्यांनी मतदान व्हावे असं आवाहन केलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वजण मतदान करूया आणि लोकशाहीच्या ह्या पवित्र असा आपल्याला मिळालेला अधिकार जो आपल्याला हे आहे आणि जगातील देशातील सर्वात श्रीमंत अशा असणारा धीरूभाई अंबानीकडे सर्वांना आहे, ते बहुमूल्य मत आपण देऊया आणि लोकशाही अधिकाधिक प्रगल्भ करूया आणि सर्वजण आपण निकालाची प्रतीक्षा करूया. यासाठीच E city news, global Kolhapur, माझा महाराष्ट्र आणि विविध समाज माध्यमांच्याकडून शंभर टक्के मतदानाचं आव्हान आपल्या सर्वांना करतो आणि मी सागर ठाणेकर सर, राजेंद्र मकोटे आपली रजा घेतो आणि लवकरच आपल्याला निकाली कळवण्यासाठी येतो. पण आपण शंभर टक्के मतदान ही पुन्हा नम्र विनंती.